नमस्कार, मी आशा माळी. आपण पाहता the Discovery News. The Discovery न्यूजच्या बुलेटिनमध्ये आपलं स्वागत आहे. पाहूया अशा काही ठळक घडामोडी. महाराष्ट्राचे सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या वर्षा निवासस्थानामध्ये विराजमान झालेल्या गणरायाच्या आरतीचा मान खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे साहेबांमुळे मिळाला, हे माझे भाग्य समजतो. यावेळी बाप्पाचे मनोभावे आरती केली व दर्शन घेतले, असे यावेळी राजेश मोरे म्हणाले. यावेळी खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे, जिल्हा प्रमुख गोपालजी लांडगे, उपशहर प्रमुख गजानन व्यापारी, खासदार डॉक्टर श्रीकांत शिंदे यांचे अत्यंत जवळचे स्वीय सहाय्यक अभिजित दरेकर, उमेश शेलार तसेच पदाधिकारी उपस्थित होते. The bureau report, Discovery T V News. तर या होत्या डिस्कवरी न्यूज. तुम्हाला आमच्या संपर्क साधायचा असल्यास स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकाशी संपर्क साधू शकता, nine three double eight four two zero four two zero. तर वेळ झाली निरोप घेण्याची. उद्या पुन्हा भेटूया याच वेळेस. तोपर्यंत धन्यवाद.